देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडनं आपण दोषी नसल्याचा अर्ज डिस्चार्ज ॲप्लिकेशन बीडच्या न्यायालयामध्ये वकिलांमार्फत दिलेला आहे आणि याच डिस्चार्ज ॲप्लिकेशनला आता विरोध दर्शवण्यात आलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि ज्या संतोष देशमुख यांची ज्या अवादा पवनचक्की प्रकल्पामुळे हत्या झाली, 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली गेली आणि याच खंडणीला अडसर आलेले संतोष देशमुख आणि त्याच्यानंतर त्यांचं झालेलं अपहरण आणि नंतर निर्घृण झालेली हत्या, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून CIDनं walmik karad यांना मुख्य आरोपी केलेला आहे. आणि याच वाल्मिक कराडनं आता आपल्या वकिलाच्या मार्फत बीडच्या न्यायालयामध्ये डिस्चार्ज ॲप्लिकेशन दिलेलं आहे आणि याच डिस्चार्ज ॲप्लिकेशनला अवादा पवनचक्की प्रकल्पाचे मॅनेजर सुनील केदू शिंदे आणि शिवाजी थोपटे यांनी विरोध दर्शवत म्हटलेलं आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने जर वाल्मिक कराडला दोषमुक्त केलं तर या प्रकरणावरती गंभीर परिणाम होतील आणि त्याचबरोबर या प्रकरणातील जे संपूर्ण जे काही साक्षीदार आहेत, जे महत्त्वाचे एव्हिडन्स आहेत, त्याचबरोबर महत्त्वाचे साक्षी पुरावे आहेत, त्यांच्यावर परिणाम होईल, त्यांच्यावर दबाव येईल. म्हणून संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं जे walmik karad आहेत आरोपी, त्यांना दोषमुक्त करण्यात येऊ नये असं म्हणणं शपथपत्राच्या मार्फत जे आहे ते सुनील केदू शिंदे आणि शिवाजी थोपटे यांनी आपल्या फिर्यादीत म्हटल्याप्रमाणे न्यायालयाकडे दिलेलं आहे. मग आता वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झालेली आहे. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरण ज्या घटनेमुळे घडलं, ज्या खंडणीमुळे घडलं, जो मसाजोगचा अवादा पवनचक्की प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या सुनील केदू शिंदे आणि शिवाजी थोपटे यांना विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं 2 कोटी रुपयाची मागितलेली खंडणी, त्याचबरोबर सुदर्शन घुलेने अवादा पवनचक्की प्रकल्प मसाजोग येथे वॉचमॅनला केलेली मारहाण आणि दिलेली धमकी आणि त्याच्यानंतर संतोष देशमुख यांचं अपहरण आणि झालेली निर्घृण हत्या, मात्र या संपूर्ण प्रकरणाच्या अनुषंगानं वाल्मिक कराडनं आपण या सर्व प्रकरणामध्ये दोषी नसल्याचा अर्ज वकिलाच्या मार्फत केलेला आहे, मला दोषमुक्त करण्यात यावं असं त्यांनी वकील विकास खाडे यांच्या माध्यमातून न्यायालयापुढे मांडलेलं आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणावरती न्यायालयाने म्हटलेलं आहे की सरकारी पक्षाचं म्हणणं, त्याचबरोबर तपास अधिकाऱ्याचं म्हणणं आणि महत्त्वाचं म्हणजे फिर्यादी यांचं म्हणणं आणि विशेष पाहायला गेलं तर या प्रकरणाच्या अनुषंगानं संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या अनुषंगानं ज्या अवादा पवनचक्की प्रकल्पाचे सुनील केदू शिंदे मॅनेजर आणि त्याचबरोबर शिवाजी थोपटे यांचा महत्त्वाचा मांडलेला जबाब आणि त्यांनाच आता त्यांचं म्हणणं आपल्या न्यायालयाच्या प्रोसिजरमध्ये शपथपत्रामध्ये दिलेलं आहे की walmik karad याला दोषमुक्त करण्यात येऊ नये. वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जाला आता अवादा पवनचक्की प्रकल्पाच्या दोनही मॅनेजर म्हणजे सुनील केदू शिंदे आणि शिवाजी थोपटे यांच्याकडनं विरोध दर्शवण्यात आलेला आहे. मग आता वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झालेली आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये आणखी वाल्मिक कराडला दोषमुक्त केलं जातंय, गुन्ह्यामध्ये ओवलं जातंय किंवा त्या दोषमुक्तीचा त्याचबरोबर दोषी असल्याचा ठपका ठेवला जातोय, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दोनही सुनील केदू शिंदे आणि त्याचबरोबर शिवाजी थोपटे यांना आपल्या शपथपत्रामध्ये आपल्या म्हणण्यामध्ये दोषमुक्तीच्या अर्जाला, डिस्चार्ज ॲप्लिकेशनच्या अर्जाला वाल्मिक कराडचा विरोध दर्शवलेला आहे. Mumbai Tak Yogesh Kashid, Beed.